मालेगावात गोळीबार करून युवकाला गंभीर जखमी करणाऱ्या चार सराईत गुन्हेगारांच्या मालेगाव पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. हल्लेखोरांकडून देशी पिस्टल व जिवंत काडतुसे जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मालेगावच्या गुलशेरनगर भागात गावठी पिस्तूलमधून गोळीबार करीत कोयता व लोखंडी पाईपने एका तरुणाला जखमी करून सदर सराईत गुन्हेगार गोव्याला फरार होण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी कारवाई करत शेख रब्बानी कादिर उर्फ रब्बानी दादा यांच्यासह चार सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मालेगाव पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने या सर्वांना कल्याण रेल्वे स्थानकातून शिताफीने ताब्यात घेत हल्ल्यात गोळीबारासाठी वापरलेली गावठी पिस्टल, जिवंत काडतूस, चार मोबाईल असा मुद्देमाल जप्त केलाय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
एकोणतीस तारखेला पवारवाडी पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक देशी कट्ट्यातून फायरिंग झाल्यासंदर्भातली घटना होती. या फायरिंगमध्ये एका व्यक्तीला पायावर आणि छातीच्या डाव्या बाजूला जखमा झालेल्या होत्या. या संदर्भातली गंभीर दखल घेत पवारवाडी वाडीला एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये चार आरोपी हे त्या ठिकाणाहून फरार झाले होते. या संदर्भात स्थानिक police additional S P Malegaon यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बी यांच्या विशेष टीम यासाठी सातत्याने कार्यरत होत्या. हे चार चारही आरोपी यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. या बाबतीमध्ये माहिती मिळाल्यानंतर कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सापळा लावून एल सी बीने या चारही आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे चारही आरोपी हे गोव्याकडे पलायन करण्यास करण्याच्या बेतात होते. तसे करत असताना त्यांना त्या ठिकाणाहून अरेस्ट केलेली आहे. त्यांच्याकडून या बाबतीमधला मुद्देमाल काही हस्तगत केलेला आहे, काही करणं बाकी आहे. या बाबतीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत आणि या बाबतीमध्ये आठ दिवसापूर्वी त्या दोघांच्या मध्ये जो फिर्यादी आहे तो अनिस मटकी ज्याला लागलेला आहे आणि ज्यांनी या बाबतीमधलं फायरिंग केलेलं आहे ते शेख रब्बानी, नईम अख्तर, शेख वसीम आणि शेख शब्बीर यांनी या गुन्ह्याला अंजाम दिलेला आहे. या सर्व आरोपींना सध्या कोर्टासमोर घेऊन गेलेले आहेत आणि पुढील कारवाई पवारवाडीचे प्रभारी अधिकारी करत.